नमस्कार मित्रांनो, मी आता ॲक्च्युली new Jersey सिटीमध्ये आहे.
In and view.
In and view नावाच्या हॉटेलच्या टेरेसवर आम्ही आहोत. आणि हे हे वेगळेच जरा हे नितीन हा इथं राहिला होता पूर्वी, त्यामुळे त्याला माहिती आहे.
नमस्कार.
अं, हे टेंट आहेत, आपण जे आपण करतोय ना आता तिकडं तसे टेंट आहेत.
हा.
हे इथं दोन तीन टेंट आहेत, इथे टेंट आहे, इथे टेंट आहे. ही आमची सोनाली. आणि हा समोरचा जो दिसतोय हे NewYork शहराचं चित्र आहे. मगाशी आम्ही इथून ह्या समोरून बोटीने गेलो होतो पलीकडे, आणि मग माझं युनायटेड नेशनचं काम करून आम्ही परत आलो इथे. येताना आम्ही बसने आलो आणि जाताना आम्ही अं, बोटीने गेलो होतो. ह्या बोटी ज्या आहेत इथे आता बहुधा बंद असावी. हा बोट राईड चालू आहे. हे बा, ही बोट राईड, ह्या बोट राईडने आम्ही गेलो होतो अं, new Jersey.